आंतरराष्ट्रीय राजकारणात एखाद्याला कसं भिडायचं आणि कसं धटिंग काम करायचं ते Benjamin Netanyahu यांनीच करून दाखवावं. आज संयुक्त राष्ट्राच्या आमसभेत Benjamin Netanyahu यांचं भाषण होतं. एखाद्याच्या भाषणाला सुरुवात होण्याआधी नुसता तो माणूस समोर स्टेजवर आला आणि समोर बसलेले सगळे प्रेक्षक उठून गेले तर त्या समोर भाषण करणाऱ्याची काय अवस्था होते ते तुम्ही समजू शकता. आज संयुक्त राष्ट्राच्या जनरल असेंब्लीमध्ये Benjamin Netanyahu यांच्याबरोबर असंच काहीसं करायचा प्रयत्न अनेक राष्ट्रांनी केला. शंभर टक्के भरलेला हॉल होता. Netanyahu भाषणाला उभे राहिल्यानंतर फक्त वीस टक्के लोक बसले होते, बाकी ऐंशी टक्के रिकाम्या खुर्च्या शिल्लक राहिल्या. तरी सुद्धा Benjamin Netanyahu यांनी एक तोडफोड भाषण संयुक्त राष्ट्राच्या आमसभेत केलं. ते त्यांनी फक्त संयुक्त राष्ट्राचे सदस्य असलेल्या लोकांच्यासाठी केलेलं भाषण नव्हतं, तर ते त्यांचं भाषण होतं जगभरातल्या मीडियासाठी, त्यांचं भाषण होतं हमासच्या नेत्यांसाठी, त्यांचं भाषण होतं युरोपमधल्या त्या देशांसाठी ज्यांनी इस्रायलला विरोध केला, त्यांचं भाषण होतं gaza पट्टीतल्या पॅलेस्टिनी मुस्लिम लोकांसाठी. ते काय बोलले, कशा प्रकारे बोलले त्याबद्दल आपण थोडीशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सध्या गाझामध्ये इस्रायलची युद्ध मोहीम अतिशय वेगानं सुरू आहे. रोज गाझामधल्या वेगवेगळ्या भागावर इस्रायलची विमानं काही ना काही पॅम्पलेट्स टाकून एक प्रकारचं इन्फॉर्मेशन वॉरफेअर करायचा प्रयत्न करतायत. आज Benjamin Netanyahu यांच्यासमोर भलेही रिकाम्या खुर्च्या असल्या तरी ते संयुक्त राष्ट्राच्या आमसभेत अतिशय तडफेने बोलले. ते म्हणाले, इस्रायलनं जे युद्ध सुरू केलंय ते आता आम्हाला संपवलंच पाहिजे. ब्रिटन, फ्रान्स, कॅनडा, ऑस्ट्रेलिया आणि इतर काही देशांचा त्यांनी निषेध केला होता, कारण काही दिवसापूर्वी या सर्व राष्ट्रांनी पॅलेस्टाईनला एक देश म्हणून मान्यता दिली होती. इस्रायलनं गाझामध्ये जिनोसाइड केलाय, म्हणजे नरसंहार केलाय असा आरोप त्यांनी फेटाळून लावला आणि हमासनं इस्रायलच्या ज्या सैनिकांना बंदी बनवून ठेवलंय त्यांच्याशी Benjamin Netanyahu यांनी डायरेक्ट बोलण्याचा प्रयत्न या भाषणामधून केला, कारण हे भाषण त्यांना देखील ऐकवलं जाईल अशी त्यांना गॅरंटी होती. Benjamin Netanyahu भाषण करायला आल्यानंतर त्यांनी हातात दोन प्रश्न आणले होते. त्यातला पहिला प्रश्न होता, डेथ टू अमेरिका असं कोण म्हणतं, म्हणजे अमेरिकेला मारून टाकलं पाहिजे असं कोण म्हणतं. पर्यायामध्ये होते इराण, हमास, हिजबुल्ला आणि हुती. आणि पाचवा पर्याय होता वरील सर्व. तो पर्याय सगळ्या प्रेक्षकांना दिसला आणि सर्व प्रेक्षकांनी सांगितलं वरील सर्व. अर्थात समोर बसलेल्यांमध्ये अमेरिकेचे प्रतिनिधी उपस्थित होते, भारताचाही प्रतिनिधी तिथं उपस्थित होता. भारतानं वॉकआउट केला नाही. भारत इस्रायलचा जवळचा मित्र आहे. इथे त्यांनी एक प्रकारे इस्रायलचं युद्ध हे अमेरिकेचं देखील युद्ध आहे असं भासवण्याचा प्रयत्न करून अमेरिकेला आपल्या जवळ ओढण्याचा प्रयत्न केला. अमेरिका अर्थात त्यांच्याजवळ अगोदरपासून आहे, पण तरीही त्यांनी अमेरिकेला अजून जवळ घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी दुसरा एक प्रश्न विचारला की खालीलपैकी कोणी सगळ्यात जास्त अमेरिकन आणि युरोपियन लोकांची हत्या केलेली आहे.
परत एकदा अल कायदा, हमास, हिजबुल्ला, इराण आणि वरील सर्व असे पर्याय होते. समोर बसलेल्या लोकांनी वरील सर्व असं उत्तर दिलं, जे बरोबर देखील होतं. म्हणजे एक प्रकारे हे इंटरॅक्टिव्ह सेशन चाललंय की काय असं ह्या प्रश्नांची उत्तर देताना वाटत होतं. या प्रश्नातून त्यांनी युरोपियन लोकांना देखील आपल्यासोबत घ्यायचा प्रयत्न केला, भलेही त्यांचे राष्ट्रप्रमुख इस्रायलच्या विरोधात असले तरी. युरोपियन राष्ट्र मीडियाच्या दबावाला बळी पडली असा आरोप बेंजामिन नेतन्याहूंनी त्यांच्या या भाषणात केला. त्यांच्या या भाषणाचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं हे भाषण संपूर्ण गाझापट्टीमध्ये मोठे मोठे फ्लेक्स लावून दाखवलं जात होतं. मिलिटरीनं गाझापट्टीमध्ये मोठे मोठे स्पीकर्स लावले होते. गाझापट्टीमधल्या लोकांचे जे घरातले टेलिफोन होते त्या टेलिफोनवर देखील हे भाषण लाईव्ह ऐकवलं जात होतं. या भाषणाचा टाइम देखील अशा पद्धतीने निवडलं होतं की ते गाझापट्टीमधले योग्य वेळेत लोकांना ऐकायला मिळेल. गाझापट्टीमधल्या नरसंहाराबद्दल बोलताना ते म्हणाले की आम्ही गाझापट्टीमधल्या लोकांना अगोदरच याबद्दलची माहिती दिलेली आहे आणि त्यांना रेस्क्यू करायला सांगितलेलं आहे. आम्ही हल्ला केलेला आहे तो नंतर केला आहे. जेव्हा नरसंहार केला जातो तेव्हा अशा प्रकारे अगोदर माहिती दिली जात नाही. हिटलरनं ज्यूंना जेव्हा मारलं तेव्हा अशा प्रकारची माहिती दिली नव्हती. त्यानं डायरेक्ट हल्ला केला आणि ज्यूंचा नरसंहार केला. हमासच्या नेतृत्वाला देखील त्यांनी पुन्हा एकदा युनायटेड नेशन्सच्या स्टेजवरून आव्हान दिलं. नेतान्याहू म्हणाले की इस्रायलच्या सैनिकांना जे तुम्ही बंदी बनवून ठेवलंय त्यांना सोडून द्या, अन्यथा आम्ही गाझापट्टीमध्ये घुसलेलोच आहोत, आम्ही तुम्हाला शोधून काढू आणि ठार मारू, तुमचा शेवट जवळ आलेला आहे. नेतन्याहूंचं हे भाषण जगभरात सगळीकडे दाखवलं जाईल. जगभरातल्या इंटरनॅशनल मीडियामध्ये त्याची पुढच्या काही दिवसात चर्चा होत राहील. अगदीच काही इस्लामिक कंट्रीजमध्ये हे भाषण दाखवलं जाणार नाही किंवा याच्याबद्दलच्या बातम्या देखील दिल्या जाणार नाहीत. पण नेतान्याहू ही मुळात संयुक्त राष्ट्राच्या आमसभेला संबोधित करण्यासाठी स्टेजवर आलेच नव्हते. त्यांना भाषण करायच्या अगोदरच हे माहिती होतं की समोर बसलेले पन्नास साठ शंभर देश इथून उठून जाणारच आहेत. ते स्टेजवर चढल्या चढल्या ते उठून जाणार आहेत. त्यामुळे ते उठून गेले म्हणून नेतन्याहूंचा कॉन्फिडन्स काही कमी झाला नाही. ते आपल्या नेहमीच्याच ताठ शैलीमध्ये जे बोलायचं ते बोलत राहिले. आता इथं नेतन्याहूंची भूमिका, नेतान्याहू गाझापट्टीमध्ये जे काही करतायत ते बरोबर आहे की चूक याच्यामध्ये आपण जायला नको. मी तुम्हाला फक्त हे सांगायचा प्रयत्न करतोय की कशा प्रकारे एका देशाला जगभरातल्या शंभरहून जास्त देशांनी अडचणीत आणलेला असताना देखील तो देश आपल्या जिद्दीमुळे सर्वांशी पंगा घेऊन संयुक्त राष्ट्राच्या स्टेजवर उभा राहून आपल्याला जे करायचं तेच करतोय. अमेरिका, जर्मनी, भारत आणि इतर काही राष्ट्र नेतन्याहूंच्या या भाषणाच्या वेळी तिथं उपस्थित होती. प्रत्येक राष्ट्राचं काही या नेतन्याहूंच्या भूमिकेला समर्थन नाही आहे आणि भारतानं तर टू स्टेट सोल्युशन मान्य केलेलं आहे, म्हणजे इस्रायल आणि पॅलेस्टाईन असे दोन्ही देश एकावेळी अस्तित्वात असावेत असं म्हटलेलं आहे. या अगोदरच पॅलेस्टाईन या देशाला भारताने मान्यता देखील दिलेली आहे.
पण इस्रायलची मैत्री भारतासाठी महत्वाची आहे. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान इस्रायल भारताच्या सोबत राहिलेला एकमेव देश होता, तोही उघडपणे सोबत राहिला होता. त्यामुळे भारत इस्रायलला गमवू शकत नाही. त्यामुळे नेतन्याहूंच्या भूमिकेचं स्वागत कोणी करो न करो, पण नेतन्याहूंनी ज्या पद्धतीने आपला अजेंडा संयुक्त राष्ट्राच्या स्टेजवर रेटला त्याचं स्वागत केलं पाहिजे. कारण अनेक युरोपियन देश हे दुटप्पी आहेत, त्यांनी आतापर्यंत घेतलेल्या भूमिका देखील दुटप्पी आहेत. मॅक्रॉन यांना आता भलेही माणुसकी सुचत असली तरी फ्रान्सने अगदी आतापर्यंत म्हणजे दोन हजार वीस, बावीस, तेवीस पर्यंत बुर्किना फासो सारख्या देशावर अनन्वित अत्याचार केलेले आहेत. त्या देशाला आपल्या तावडीत ठेवायचा प्रयत्न केला आहे, त्या देशांची भरमसाठ लूट केलेली आहे, तिथल्या नेत्यांच्या हत्या केलेल्या आहेत. आता देखील बुर्किना फासोचे नेते इब्राहिम त्रावरे यांच्या जीवाला फ्रान्सकडूनच धोका आहे. इब्राहिम त्रावरे हे फ्रान्सचे कट्टर शत्रू आहेत, कारण फ्रान्सचे इंटरेस्ट बुर्किना फासोमध्ये गुंतलेले आहेत. त्यामुळे युरोपियन देशांच्या दबावाला बळी न पडता आपला अजेंडा कसा रेटता येतो, आपलं काम कसं करता येतं ते Benjamin Netanyahu यांनी आज दाखवून दिलं. काल पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी संयुक्त राष्ट्राच्या आमसभेमध्ये एक अत्यंत खोटं आणि निराधार असं भाषण केलं. ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये आपण कसं जिंकलो हे सांगायचा त्यांनी बालिश प्रयत्न केला आणि हे सगळं तिथं समोर बसलेल्या लोकांनी आनंदाने स्वीकारलं. त्या संयुक्त राष्ट्राच्या स्टेजचा भारताने देखील योग्य पद्धतीने वापर केला पाहिजे आणि करारा जबाब दिला पाहिजे. भारताच्या संयुक्त राष्ट्रातल्या प्रतिनिधींनी याचं जोरदार उत्तर दिलंच, पण तरीही भारताच्या एखाद्या नेत्यानं या स्टेजवर उभं राहून पाकिस्तानचा खोटेपणा उघड केला पाहिजे. नेतन्याहूंच्या या भाषणाबद्दल, इस्रायलच्या या भूमिकेबद्दल, इस्रायल ज्या पद्धतीनं ही संपूर्ण गाझामधली लढाई लढतोय त्याबद्दल तुमचं काय मत असेल ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. या नेतन्याहूंच्या भाषणाबद्दल देखील तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.